आंबेडकर जयंती मिरवणूक मूर्तिवादाबाबत रविकांत कोळेकर यांनी विरुद्ध तक्रार केली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीत पी बी ग्रुपनं सादर केलेल्या देखाव्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याप्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिवप्रेमी मंडळींनी सोमवारी सकाळी पोलीस आयुक्तालयासमोर निदर्शन करून निवेदन दिलं होतं. दरम्यान रविकांत श्रीकांत कोळेकर यांनी पवन आलुरे, अक्षय जाधव, किरण शंकर पवार, राम जाधव, सुहास कदम यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यासंबंधी अधिक माहिती रविकांत श्रीकांत कोळेकर यांनी अस्मिता विजनशी बोलताना दिली.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं केलेल्या मूर्तीच्या मूर्तीवर जे आक्षेप घेण्यात आला, त्या ठिकाणी जी मूर्ती आणली होती त्या भाड्याने आणली होती, ते पुण्याला पाठवून दिली. तरीसुद्धा त्या काही मंडळीने ही सोलापूर शहरातील शांतता व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम काम करण्यासाठी जे पाच व्यक्तींनी फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्या ठिकाणी सर्वत्र पसरवण्यात आलं, त्यामध्ये दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे या ठिकाणी आम्ही फौजदार चावडी येथे त्या पाच त्या पाच मुलांवर गुन्हा दाखल करण्याचा आम्ही आम्ही गुन्हा दाखल करून आलेलो आहोत.